तर नमस्कार मित्रांनो, मी आहे हर्षराज मात्र. स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज परत एकदा चाललो आहे ते म्हणजे घरी आणि भावाचा बड्डे पण आहे आणि तब्येत पण बरोबर नाही. तर बोललो चला निघूया घरी जायला. तर घरी निघालो, बसची इकडे वाट बघतोय, तिकडे वाट बघतोय. सलाप्रमाणे आजही बस लेटच, येतच नव्हती, येतच नव्हती. किती वाट बघितली. बोललो ठीक आहे मित्रांनो, इथं थांबूया, डायरेक्ट आता भेटू बसमध्ये बसूनच. तर बसची वाट बघत बसले होतो आणि तेवढ्यात आली थोड्या वेळाने, एक तासाने बस. बसमध्ये बसलो आरामशीर. आता कसं ओकेमध्ये आणि सलाप्रमाणे आपल्याला नेहमीप्रमाणे पाठची सीटच भेटली होती. फुल गर्दी होती आणि आपली सलाप्रमाणे पाठची सीट, खादन कबास खादन कबास, इकडं उड तिकडं उड. नंतर डायरेक्ट बस सुटली आणि आलो ते म्हणजे ह्या व्ह्यूला. तर मित्रांनो, हा व्ह्यू कसा वाटतो बघा आणि खूप पब्लिक आहे या व्ह्यूला, आनंद घेते. हा आपला लोणावळा खंडाळ्याचा व्ह्यू आहे आणि इथून पण कधी पण पब्लिक वरती जात असते तेव्हा इथं थांबतेच थांबते. आणि उंट बघू शकता किती मोठा आहे. आलं बच्चा एवढं उंट आहे. मी बोललो काय बसला उचलते की काय आता, नको रे बाबा. तर इथून व्ह्यू बघत बघत आणि आता आलो पुढं. पुढं बघतोय तर काय इथं पण पब्लिक माकडे विकडे बसलेली होती. फुल खंडाळ्याचा व्ह्यू वगैरे दिसत होता. खोपोली अख्खी पूर्ण दिसत होती. भारी भारी एकदम पावसाळ्याचं खतरनाक वातावरण. तसंच वातावरण बघत आलो ते म्हणजे अलिबागला. अलिबागमध्ये उतरताना फुल गर्दी बसमधून आणि आपली शेवट सीट असल्यामुळे काय बोला चला आरामात उतरू. उतरून आलो खाली. इकडे बघतोय बस लागले काय, तिकडे बघतोय बस लागले काय. बस काय लागली नव्हती. जाऊन काकांना विचारूया कितीची बस आहे ते. ते गेलो पटकन, बस विचारली कितीची आहे ते आणि थेट आता आलो ते म्हणजे नाक्यावर. नाक्यावर उतरलो आणि आपला बंटी शेठ सलाप्रमाणे हाणाला आलाच होता. आणि त्याची ड्रायव्हिंग काय बघणार, खतरनाक अशी ड्रायव्हिंग, विल्ली डायरेक्ट मारतो किंग. आणि आलो ते म्हणजे आता घरी फायनली. बघूया कोण कोण कुठं बसले. बंटीने एंट्री मारली बरं आणि इथं आई, पप्पा आणि भाव बसलेला होता. तर चला आलो आणि पहिलाच हॅपी बर्थडे बोललो. तो बोलते की काय यार लवकर यावाचं, माझे मित्र आलेले त्यांना पण ब्लॉगमध्ये यावाचं होतं. बोललो ठीक आहे, नेक्स्ट टाईम भेटूया. इकडे बघते ते काय मम्मी सलाप्रमाणे मला मटण हाणूनच ठेवते, चिकन. तिला माहिती आहे पोरगे यायचं म्हणजे काहीतरी हाणायला पाहिजे. इकडे मटण बघितलं, हर्षराज मात्र खुश. बंटी शेटला बोललो काय बोलतेस, बोलते बरं आहे. बोलते जा, बोलते कपडे चेंज कर. कपडे चेंज केलं आणि ही पोस्ट सांगत होती इकडे केकचे. आणि इकडे पप्पा पटकन गेलं आरती करायला. बोलते ये ये पोरा आरती करते ये तुझ्या वर्षातून. आणि नंतर घेतली इकडे हॅपी बर्थडेची गाणी बोलायला.
आणि आता गाणी घेऊन झाले आणि बॅकग्राऊंड व्ह्यू घेतला आणि बोललो चल आता फोटो काढ एक, नंतर केक खा. पहिला केक नको खाऊ, नाही तर हावऱ्यासारखं अशी केक खाला हावऱ्यासारखा पटकन त्याला लिपवला जरासा आणि नाचायला लागला. बाप्पा बोलते नाचताच काय बोलतो, पहिला केक खाऊन घे. बोलतं मला भूक लागली, बोलतो मला केक खायचा आहे, तू पहिला खा. मग केक नको बोलतो, खाऊ नको बोलतो, थांब बोलतो मला फोटो काढायचा आहे बोलतं. फोटो काढल्यानंतर भरला केक डायरेक्ट तोंडात. बोलतो इकडे मम्मी आली, मी पण भरीन बोलतो तोंडात केक, बोलतो तुम्ही का भरला बोलतो पोराचे माझे, मी पण भरीन. मम्मी बोलते नको नको नको, माझा फक्त बोलतो फोटोच काढा बोलतो, मी काय केक भरवत नाही, त्याचं पोट भरलं असं. इकडून आली सानिका ताई बघते तर हे नाही पहिले माझा फोटो काढ बोलते, केक नंतर खा. केक भरवला नाही. इकडून आलं ते म्हणजे आई, आई बोलते हे केक भरव की नको, नको नको बाबा बोलतो तूच कट कर नाही तर बोलतो उड्या मारेल. हां कट केला जरासा ना, आईने घेतला भरवा. बोलते आई पण बोलते फोटो काढ बाबा पहिला माझा बोलते, राहू दे बोलतं केकचं नंतर खा. तर केक खाऊन झाल्यावर इकडून आली बबली. बबली बोलते चल बोलते केक खा चल बोलते पटकन, फोटो नंतर बघू. घेतली फोटो, गोल स्माईल दिली दोघाही पण, वन साईड फोटो काढला. इकडून आला तर म्हणजे बंटी शेट बोलतो नको बोलतो मी केक नाही भरत बोलतो, माझा फोटोच काढ बोलतो, वर्षातून एकदा येते आणि फोटो नाही काढस. तर फोटो काढला आणि मी बोललो इकडून गचागच केक खावायची सुरुवात केली, तुम्ही खा नाही तर हा बोलतो. सानिका ताई इकडे बोलते ना
अख्खा खाते केक.
म्हणजे आता अख्खा केक खाईन बोलतो, मी बोलतो एक तुकडा खाला बोलते कोणालाच नाही देणार, अख्खा केक खाईन. इकडे बघते ते काय या आयला इकडे सुरुवात केली ह्यानी केक खावायची, हा इकडे गेला आणि ह्याचा कसा दावायला लागला. बोलतो मला पार्टी दे नाही तर बोलतो कसा मारीन तुला बोलते. मग बोललो नको ये मारू नको बोललो थंड घे. फक्त ते इकडून यायला कॅमेरा फिरवायला लगेच पोच द्यायची सुरुवात या दोघांची पण. फक्त बोलते मला केक दे मला केक दे. इकडे बघते ते इकडे बिर्याणीची फुल तयारी झाली होती, मम्मीची ना आईची बिर्याणी वन साईड बनवली होती. बोलते थांब भाऊ बोलते किती हावरापणा करतात बोलते तुझीच आहे बोलते. मी पण झालो खुश बोललो माझीच आहे बोलल्यावर. हा बोलते बोलते थांब बोलते याला घड्याळ गिफ्ट देते बोलते, मोबाईल साईडला ठेवे बोलते, घड्याळ गिफ्ट घे बोलतो बरोबर. बोलते 4 वाजले आणि बोलते 4:15. अरे मी बोललो अरे 4:15 नाही इकडे 11:15 झाले. नाही बोलते 4:15च वाजले. ज्या आईला बोललो ठीक आहे ते बोलते टोपी बिपी घातली बोलते मस्त आले ना बोलते. हिची इकडे टोपी घातली, ही इकडे जोकिंग करायला लागली बोलते. बोलते माझा चांगला ड्रेस आहे मस्त फोटो काढू उद्या बिद्या. इकडे ही परत केक घेऊन आली. बोललो केक कसा घेतल्यानंतर मम्मीने जेवायला बोललो भूक लागली जेवायला ते बोललो तू जेव नाही तर हा बोललो मला जेवायला ते. मम्मीने घातली बिर्याणी पटकन. बोललो जराशी हे बोललो एक नंबर मम्मी झाले रे बिर्याणी. बोललो कोणी केली? तर बोलते मीनीच केली. बोललो मी एक नंबर. त्याने घेतला कांदा वसवस वसवला लिंबू मारला मस्तपैकी आणि चल धबाके खायची सुरुवात. कोण जेवायला बसते अगर नाही बसते त्याची परवाच नाही. इकडेशी लोळवाची सुरुवात केली बिर्याणी आणि इकडे बघते तर का आई पाया पडत होती ताटाचे. बोलते जास्त आज बिर्याणी खाईन बोलतं पहिली पाया पडून घेते म्हणजे कशी जास्त बिर्याणी जाईल. बोललो ठीक आहे ठीक आहे. इकडं ह्याच्यावर फोकस मारला हा मस्त आहे की ठंगा देते ठंगा. आणि इकडे मम्मी काही जेवायला घेतच नव्हती. बाबू खा बोलतो तुझ्याच पुढ्यान देते बोलतो. आणि आई इकडे पीस पार्सल करते बोलते नको बोलतं पोरं खा.
अरे ह्याची तर मजाच आहे, आपण लोलवते बास. इकडे मम्मीने विचारलं जेवायला घे बाबा, तर मम्मीने पण जेवायला घेतलं. बोलते पटापट खाते बोलतं, नाही तर तू संपवशील बोलतं. इकडे ह्याने घेतला रस्सा. रस्सा बोलते घे बोलते, एक नंबर झाला. मी बोललो ठीक आहे बघू दे. मग रस्सा घेतला मारून मस्तपैकी. तर मित्रांनो, आजचा ब्लॉग कसा वाटला आपला?
तर मित्रांनो, आपला आजचा ब्लॉग कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. जर ब्लॉग आवडला असेल तर एक कमेंट करायला विसरू नका मित्रांनो.
आणि लाईक करा आणि सबस्क्राईब करा.
आणि आपल्या चॅनलवर कोण नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच नवीन नवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवर येत राहतील. तर चला मित्रांनो, भेटूया आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही खुश राहा, मी पण खुश राहतो. बाय.